त्या दहा चुका केल्यामुळं आजार मागं लागतात. हेच नव्हे नुसतं, त्यापेक्षा वाईट म्हणजे या चुकांमुळं अकाली म्हणजे कमी वयामध्ये मृत्यू होतात. हे खूप गंभीर बाब आहे. कॅन्सरसारखा आजार असेल, हृदयाशी संबंधित आजार असेल, श्वासाचा फुफ्फुसाचा आजार असेल किंवा मधुमेह आहे, शुगरची बिमारी किंवा ब्लड प्रेशर असेल, रक्तदाब, अशा आजारांमुळं अकाली मृत्यू होण्याचं प्रमाण सध्या वाढत आहे. आणि याची मुख्य कारणं जी आहेत ते दहा चुका करतात माणसं आणि त्यामुळं हे आजार त्या व्यक्तीचं आयुष्य कमी वयामध्ये हिरावून घेतात. ही जी सर्व माहिती मी आपणाला सांगणार आहे, हे एक जागतिक स्तरावर एक रिसर्च झाला, एक संशोधन झालेलं आहे की अकाली मृत्यूची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये लोकांकडून काय चुका होतात, तर याचा जो निष्कर्ष निघालेला आहे त्याच्यामध्ये.